नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यात कोणत्या वस्तू वस्तू ठेवाव्यात व कोणत्या ठेवायच्या नसतात तर या विषयीची सुद्धा सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत पण काही वस्तू आपण अनावधानाने देवघरामध्ये असच ठेवून देतो पण त्या वस्तूचा नकारात्मक प्रभाव संपूर्ण घरावर पडत असतो याची माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे कारण देवाऱ्यामध्ये अशा काही वस्तू असतात की त्या ठेवल्यामुळे देव आपणास सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करत नाही तर नकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतो यामुळे आपल्या घराची प्रगती थांबत असते आपल्या घरातील लोकांची प्रगती होत नाही घरामध्ये पैसा बरकत येत नाही किंवा पैसा टिकत नाही घरामध्ये दुःख येतं जर आपणास देवाऱ्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या नसतात विषयीची जर खरोखर माहिती असेल तर आपण अशी चूक करणार नाहीत तर आपण या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील तर मंडळी काही लोक वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करतात तर काही लोक वास्तूच्या नियमांचे बिलकुल पालन करत नाहीत त्यांना ती अंधश्रद्धा वाटते तर अशा लोकांना दुःख भोगावे लागते देवघरात या तीन वस्तू चुकूनही ठेवायच्या नसतात यामुळे घराची दुर्गती होते घरामध्ये कोणतीही शुभ गोष्ट घडत नाही घराची प्रगती होत नाही त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवल्यामुळे आपली प्रगती होते आपल्यावर देवाचा सकारात्मक प्रभाव पडून आपण धान्य प्राप्त करू शकाल तर मंडळी श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितलेले आहे की प्रत्येक माणूस घरामध्ये देवघर स्थापन करतो ज्यामध्ये तो आपल्या आवडत्या देवांना इष्ट देवांना स्थापन करतो त्यांच्या फोटो सुद्धा ठेवतो देवपूजेचे साहित्य ग्रंथ पोती जपमाळ भक्तिभावाने आपण देवघरात ठेवत असतो पण आपल्या धर्मग्रंथानुसार देवाऱ्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवणे अत्यंत शुभ असते तर काही वस्तू देवाऱ्यामध्ये ठेवणे अत्यंत अशुभ असते विषयीची माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे जर या गोष्टीची माहिती जर आपणास नसेल तर आपल्या घरामध्ये आपणास दुःख भोगावे लागते व्हिडिओ लक्षपूर्वक आहे का कारण ही माहिती तुम्हाला खूप लाभकारी ठरणार आहे कारण आपण अशा काही चुका करतो त्यामुळे आपल्यालाच दुःख भोगावे लागते या चुका साधारणच असतात तर मंडळी व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपण देवाऱ्यामध्ये या वस्तू ठेवत असाल तर आजच देवाऱ्याच्या बाहेर करा कारण आपल्याला वाटतं की या वस्तू देवपूजेशी संबंधित आहेत म्हणून आपण नाही पण नकळत चुका करत असतो या वस्तू देवाऱ्यामध्ये ठेवत असतो पण श्रीकृष्णाने आधीच भगवद्गीतेत सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये मनुष्य अपवित्र गोष्टीला महत्व देऊन त्याची पूजा करेल याने तो आपले नुकसान करून घेतो तर मंडळी सर्वप्रथम आपण देवाऱ्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते आपल्या घराची भरभराट होते घरामध्ये सुख समृद्धी लाभू लागते त्याचबरोबर घरामध्ये माहिती पाहूयात देवाऱ्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे दिवा ठेवला पाहिजे आपण देवाऱ्यामध्ये दिवा ठेवतोच पण तो धातूचा असतो पितळेचा तांब्याचा किंवा चांदीचा असतो पण आपल्या शास्त्रानुसार आपली ही संस्कृती भारतीय संस्कृती ही मातीशी जोडलेली असल्यामुळे देवाऱ्यामध्ये मातीचा दिवा ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते जर आपणास मातीचा दिवा ठेवणे शक्य नसेल तर आपण धातूचा दिवा ठेवू शकतो असं केल्याने सुद्धा घरामध्ये सुखसमृद्धी लाभू लागते दुसरी वस्तू आहे स्वस्तिक तर मंडळी स्वस्तिक देवाऱ्यामध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे स्वस्तिक सर्व ऊर्जा सर्व देवता व सर्व दिशांचे प्रतीक मानले जाते स्वस्तिक मंगलाचे सुद्धा प्रतीक आहे स्वस्तिक हे मंगलकारी असल्यामुळे सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीला स्वस्तिक काढून शुभ कार्याची सुरुवात केली जाते यामुळे देवाऱ्यात हळदीने किंवा कुंकाने आपण स्वस्तिक बनवावे तिसरी वस्तू आहे देवाऱ्यामध्ये कलश ठेवणे हे अनिवार्य आहे देवाऱ्यात कलश ठेवणे म्हणजे समृद्धीचे प्रतीकच मानले जाते देवाऱ्यामध्ये कलश म्हणजे आपल्या कुलदेवाचा किंवा कुलदेवीचे प्रतीक सुद्धा मानले जाते श्रीकृष्ण म्हणतात कलश हे समृद्धीचे व संपत्तीचे प्रतीक म्हणून देवाऱ्यात अवश्य स्थापन केलं पाहिजे कलशावर कुंकाने स्वस्तिक काढावे यामुळे अजूनच आपणास लाभ मिळू शकतो चौथी गोष्ट आहे शंख समुद्र मंथनाच्या वेळी शंखाची उत्पत्ती झाली शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ आहे तसेच शंख हा श्रीहरी विष्णूला सुद्धा अत्यंत प्रिय आहे म्हणून तर त्यांनी आपल्या हातामध्ये शंखाला धारण केलेला आहे घरामध्ये शंख वाजवल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाते व बाहेरील सकारात्मक शक्ती घरात प्रवेश करते तर मंडळी घरामध्ये शंख वाजवल्यामुळे अनेक दोष नष्ट होतात देवाऱ्यामध्ये शंख हा असणे अत्यंत शुभ मानले जाते पाचवी वस्तू आहे देवाऱ्यात घंटी ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते घंटी आपण देवांना आवाहन करण्यासाठी देवांना घरामध्ये आमंत्रित करण्यासाठी वाजवत असतो यासाठी देवाऱ्यात देवांना आमंत्रित करण्यासाठी घंटी असणे अत्यंत आवश्यक आहे आपण देवांना स्नान घालते वेळी नैवेद्य अर्पण करते वेळी घंटी वाजवली पाहिजे यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते व देव प्रसन्न होतात तर मंडळी देवालयात गरुड घंटी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते यामुळे विष्णू भगवान व माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होतात कारण जगाचे पालनहार श्री विष्णू यांचे वाहन हे गरुडच आहे यामुळे देवाऱ्यात गरुड घंटी ठेवणे शुभ मानले जाते घराच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवायच्या नसतात याविषयीची माहिती पाहूयात तर मंडळी देवाऱ्यामध्ये गणपतीच्या विषम संख्येत मूर्ती ठेवू नका देवाऱ्यामध्ये गणपतीची दोन मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते दुसरी वस्तू आहे देवाऱ्यात तुटलेले व ओले झालेले तांदूळ चुकूनही ठेवू नका यामुळे घरातील सुखसमृद्धीची हानी होते कारण तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहे जर अशा प्रकारचे तुटलेले तांदूळ किंवा भिजलेले तांदूळ जर आपण देवाऱ्यात ठेवत असाल तर आपल्या समृद्धीची हानी होते यामुळे देवाऱ्यामध्ये हळदीने पिवळे केलेले अक्षदा ठेवणे शुभ मानले जाते ते सुद्धा खंडित नसावे अखंड असावे खंडित अक्षदा हा घरातील समृद्धीला खंडित करतो तिसरी वस्तू आहे देवाऱ्यामध्ये निर्माल्य चुकूनही ठेवू नका निर्माल्य म्हणजे आपण देवांना वाहिलेले शिळे फुलं याला निर्माल्य म्हणतात देवाऱ्यामध्ये वापरलेली फुलं काल लावलेली वात चुकूनही ठेवू नका यामुळे नकारात्मक शक्ती इतक्या जास्त प्रमाणात वाढते की आपल्याला त्याचा विपरीत परिणाम भोगावा लागतो पुढची वस्तू आहे देवाऱ्यामध्ये मृत लोकांच्या फोटो चुकूनही ठेवू नका कारण मृत लोक आपल्यासाठी देवाच्या तुल्य असू शकतात पण ते देवाच्या बरोबरीचे नाहीत यामुळे देवाऱ्यामध्ये मृत लोकांच्या फोटो ठेवू नका जर पूर्वजांचे टाक देवाऱ्यात स्थापन करत असाल तर एक काळजी घेतली पाहिजे देवांच्या शेजारी किंवा देवांच्या बरोबरीने असे टाक चुकूनही ठेवू नका यामुळे सुद्धा घरामध्ये नकारात्मक शक्ती भरली जाते देवाऱ्यामध्ये दे शनियंत्र किंवा काली मातेचा फोटो चुकूनही ठेवू नका यामुळे सुद्धा घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढू लागते व वा देवपूजा केल्याचं काहीच फळ आपल्या पदरात पडत नाही त्याचबरोबर ज्या देवी देवतांच्या हातामध्ये दे, शस्त्रास्त्र असतील अशा फोटोसुद्धा घरामध्ये ठेवणे शुभ मानले जात नाही आपण दुर्गा मातेचा फोटो किंवा दुर्गामातेची मूर्ती देवाऱ्यात भक्तिभावाने स्थापन करतो पण दुर्गामाता ही सौम्य मुद्रेत असणे आवश्यक आहे सर्वात महत्वाचे म्हणजे देवी लक्ष्मीची मूर्ती ही उभी नसावी देवाऱ्यामध्ये कमळामध्ये बसलेली प्रसन्न अवस्थेत असलेली मूर्ती देवाऱ्यात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते कारण उभी मूर्ती जर देवाऱ्यात आपण ठेवत असाल तर माता लक्ष्मी या उभ्या उभ्याच घराच्या बाहेर जाते त्या घरामध्ये स्थिर होणार नाहीत कारण माता लक्ष्मीला चंचला म्हटलं जातं त्या खूप चंचल आहेत त्या एका जागी स्थिर राहत नाहीत उभ्या असतील तर त्या कधीही बाहेर जाऊ शकतात यामुळे माता लक्ष्मीला कमळामध्ये बसलेली सौम्य मुद्रेत असलेली मूर्ती देवाऱ्यात ठेवणे हे शुभ मानले जाते कारण माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे घरामध्ये योग्य प्रकारे जर धनाची देवी ठेवलेली असेल तर आपल्या घरामध्ये धन सुद्धा बरकत येतं देवाऱ्यामध्ये पेटी चुकनही ठेवू नका काढीपेटी किंवा लाइटर आजकाल देवाऱ्यामध्ये ठेवू लागले आहेत पण अशी चूक केल्यामुळे घराला खूप जास्त प्रमाणात दोष लागतो यामुळे देवाऱ्यामध्ये पेटी चुकनही ठेवू नका पेटी ही बारूद पासून बनते बारूद हे अशुभ आहे नकारात्मक आहे आपल्या पवित्र देवाऱ्यामध्ये आपल्या इष्टदेवाच्या सानिध्यात अशी वस्तू चुकूनही ठेवू नका अशा अशुभ गोष्टी देवाऱ्यामध्ये ठेवल्यामुळे देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्या पदरात पडणार नाही यामुळे ही, या ही काळजी घेतली पाहिजे त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये गंगाजल ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते कारण गंगा ही पवित्र नदी आहे गंगाजल जर देवाऱ्यात असेल तर घरामध्ये शुभ व चांगल्या गोष्टी घडू लागतात घरामध्ये सकारात्मक वातावरण असतं गंगा ही सर्व पापाचा नाश करणारी नदी आहे यामुळे देवाऱ्यात गंगाजल अवश्य ठेवला पाहिजे मंडळी आपण या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या कोणत्या वस्तू चुकूनही ठेवायच्या नाहीत त्याचबरोबर देवारा कसा असावा देवाऱ्याविषयी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद हर हर महादेव